घरात मच्छर येतात म्हणून आईने शेणी असते, ती शेणी हे पेटवली बघा. आणि ह्या साईडला पूर्ण स्लिप आहे, एकदम स्लो स्लो जायला लागतं हे बघा. हाय गाईज, मी सागर डांगे, कोकणचा राजा यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आलो आहे मी तृप्तीच्या गावी लांजाला. तर उद्या येणार आहे गणपतीचं आगमन होणार आहे. तर आज सकाळीच आम्ही आलेलो आहे आणि सकाळी म्हणजे पूर्ण घराची साफसफाई पण करायची होती, कारण का घरात म्हणजे वर्षातून दोनदा फक्त आम्ही इथे येतो, एक गणपतीतून आणि एक मे महिन्यात. तर आता गणपतीची तयारी पूर्ण अर्धी झालेली आहे, टाईम नव्हता कारण का एका दिवसात आपल्याला सगळं कवर करायचं होतं. तर चला मी आपला माझं घर दाखवतो, म्हणजे तृप्तीचं घर दाखवतो, माझ्या वाईफचं. तर हे आहे तृप्तीचं घर, म्हणजे मा तर ह्या साईडला पूर्ण बघा हिरवगार आहे आणि घराच्या समोर असं शेत आहे बघा दिसत, आणि मस्त असं आहे आणि सुटसुटीत आहे गाव, पूर्ण असं सुटसुटीत घर आहे. असं थोडं लांब लांब आहे डिस्टन्स. आपण मागे पण जाऊन बघूया, घराच्या मागच्या साईडला म्हणजे इकडनं जायला रस्ता आहे, तर मागच्या साईडचा पण मी तुम्हाला दाखवतो. आणि पहिलं हे बघा, घरात मच्छर येतात म्हणून आईने शेणी असते, ती शेणी हे पेटवली बघा. तशी शेणी पेटवली जाते गावच्या ठिकाणी, मच्छर येते म्हणून. तर तृप्तीची आई आहे इथे आणि या साईडला पूर्ण हिरवगार आहे. तसं संध्याकाळचं आहे आणि सहा वाज सहा वाजले आहे बहुतेक, सहा वाजून गेलेले, काळोख आहे. तर मी बोललो चला हाय पंधरा मिनटं तर थोडीशी व्हिडिओ बनवूया, आपल्या एक वेगळंच थोडासा फिलिंग येते गावी आल्यावर. तर हे बघा, आणि भात हळूहळू तयार होतो आहे, भात हळूहळू तयार होतो आहे बघा. आणि मस्त असं असं गावी आल्यावर वेगळंच. आणि आता तुम्ही ऐकत असाल की गाणी पण अशी गावची चाललेली आहे. तर चला आता मी थोडं घरात एंट्री मारतो आणि आमचं घर दाखवतो थोडं. तर हे आहे घर. आणि आत्ताच मी तुम्हाला बोललो की डेकोरेशन थोडं हे केलेलं, पाटी झालर लावलेली आणि टेबल वगैरे रेडी करून ठेवलेला. आणि वरच्या साईडला पण हा कपडा मारायचा, ह्यालाच खूप वेळ गेला मारायला. आणि घरात असं काही सामान आम्ही ठेवत नाही, का कोण नसतं, वर्षातून दोनदा येतो बोलला त्याप्रमाणे. आणि हृदय आणि आई आहे. बाबू उद्या काय आणायचं आपल्याला? बाप्पा. तर मम्मी आलेली नाही आहे, म्हणजे तृप्ती आलेली नाही आहे गावी. आणि हे आमचं किचन आहे ह्या साईडला, ह्या साईडला आपली चूल आहे. गावी आल्यावर आम्ही चुलीवरचं जेवण हे करतो असं. ह्या वर्षी फक्त आम्ही नवीन घेतलेलं आहे, म्हणजे जर काय अर्जंटली म्हणजे म्हणजे टाईम कमी असला आपल्याकडे तर चला चुलीवर तरी, चुलीवर न करता आल्यामुळे आपण गॅसवर तरी करू. तर जास्तीत जास्त आम्ही चुलीवरच करतो. आताच चूल हे केलेले आहे, विस्तव कमी करून ठेवलेला, पाणी गरम ह्या साईडला बघा. जसं घराच्या बाहेर आलो तसं पूर्ण हिरवगार आहे बघा, तुम्ही बघू शकता. तर हे कसं वाटलंय तुम्हाला नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. आणि मस्तपैकी असं हां, हे बघा, भात पण मस्त असे तयार झालेले होतील आता तीन एक महिने तरी अजून लागतील, दोन तीन महिने. तर हा आपल्या घराचा म्हणजे बाजूचा परिसर आहे पूर्ण आणि ह्या साईडला पण घर आहे. गणपती खूप येतात, प्रत्येकाच्या घरात एक गणपती आहे. तर हृदया, मी आणि हृदया इथे. बाबू कसं वाटलं आपलं गाव? मस्त ना? हृदया हे दुसऱ्यांदा आलेली आहे. गेल्या वेळी लहान होते एवढं कळत नव्हतं, ह्यावेळी कळतंय. आणि मच्छर आहे ना बाबू? मच्छर, हृदयाला मच्छर पण खूप चावत आहे, तर त्याच्यामुळे आम्ही शेणी पेटवलेली आहे. तर आता मी चाललो आहे विहिरीवर, कारण का पाणी कमी आणि सकाळी पाणी लागणार आहे आपल्याला खूप, कारण का गणपती पण आणायला जायचं आहे आणि त्याच्या अगोदर आपल्याला सहाच्या अगोदर सगळं रेडी व्हायचं, आंघोळ बिंघोळ करून सगळं टोटली. तर चला आपण आता विहिरीवर जाऊया आणि थोडा पाणी आणूया, दोन तीन बालड्या. तर तो आमच्या इकडची विहीर पण तुम्हाला दाखवतो. हृदय हृदयाची रिॲक्शन बघ. बाबू कर ॲक्टिंग. तर चला आपण लवकर जाऊया विहिरीवर, मच्छर चावतात आहे तुला खूप. चल विहिरीवर जाऊया आणि तिकडचा पण तुम्हाला दाखवतो. विहीर पूर्ण काटोकाट भरलेली आहे. मच्छर खूप आहे रे. तर हृदयाला पण यायचं होतं विहिरीवर, पण आता रात्रीचा टायमिंग झाला त्याच्यामुळे आम्ही मी घेऊन जात नाही त्याला. तर चला आपण पटापट जाऊया. आई ओरडते की रात्रीचं जास्त जाऊ नको विहिरीवर, तर त्याच्यामुळे पटकन आपण पाणी आणूया, का पाणी खूप लागणार आहे. तुम्हाला माहिती आहे की कुठचा सण वगैरे असेल तर पाण्याचं खूप टंचाई, म्हणजे घरात खूप पाणी लागत असतं. काही गोष्टी म्हणजे भांडी असून दे, जेवण असून दे, त्या अशा गोष्टीला पाणी लागतच असतं. आणि ह्या साईडला पूर्ण स्लिप आहे, एकदम स्लो स्लो जायला लागतं. हे बघा, असे हे आमचे गावचे रस्ते. आणि मी तृप्तीच्या गावी हे दुसऱ्यांदा आलेलो आहे. गेल्या वर्षी आलेलो, ते बाईकने आलेलो, दोनच दिवस राहिलेलो. गौरीचं जेव्हा आगमन होतं त्या दिवशी मी आलेलो आणि विसर्जन झाल्याच्या दुसऱ्या दिवशी मी निघून गेलो. तर मला गाव खूप आवडलेलं, त्याच्यामुळे मी बोललो यावर्षी पण जाऊया चला गणपतीला. तर यावेळी मी सुट्टी टाकलेली आहे मोठी, तर आपण पूर्ण गणपती विसर्जन होईपर्यंत पूर्ण थांबणार आहे यावेळी. म्हणजे पूर्ण आपला सहा आठ दिवसाचा इकडचा आपण म्हणजे राहणार आहे आठ दिवस. तेवढ्या लांब विहिरीवर यायला लागतं. आम्ही दुपारी पण आलेलो, पण दुपारी खूप काम असल्यामुळे त्या गोष्टी शक्य झाल्या नाही. आणि कॅमेरा हँडल करणे आणि बाकीचं सगळं असं ह्या गोष्टी कामापासून ते आपल्याला शक्य नाही झालं. असं कोण आपल्याबरोबर असतं तर ठीक होतं, ती वेगळी गोष्ट होती. त्या साईडला पूर्ण हिरवगार आहे आणि विहीर पण दाखवतो.
आता या पावसाळ्या सीझनला पूर्ण भरलेली असते आणि पिण्याचं पाणी आहे. आम्ही हेच पाणी पियायला पण वापरतो. आणि ह्या साईडला चप्पल आम्ही घेऊन नाही येत कधी, चप्पल बाहेरच ठेवतो, कारण का पिण्याचं पाणी आहे. तर आपण कॅमेरा कुठे ठेवूया तेच बघतोय. चिकन हा कॅमेरा साईडला लाव, एका साईडला मी लावून ठेवतो. आणि तुम्हाला म्हणजे थोडं काय विहिरीचं पाणी पण काढायचं आहे तर ते सगळ्या गोष्टी काढणं आणि कॅमेरा हँडल करणं शक्य होणार नाही, त्याच्यामुळे मी साईडला लावतो. तर आता पाणी काढून घेऊया आपण. कॅमेरा मी साईडला लावलेलाच आहे. ताई ते बघा शिडीवर चढून रशी बांधते आणि हृदया तिला मदत करते. तर अजून आपल्या आता दोन फेरी झाल्या, अजून एक फेरी पाण्याची आपल्याला मारायची आहे, त्याच्यानंतर बंद करणार, कारण का काळोख पण झालेलं आहे खूप. आणि प्रत्येकजण आपापले कामं जी दिलेली आहे ती पार पाडतात आहे. आईला सांगितलेलं आहे की नको वरती चढू, तरी पण ती बोलते नाही मला काम करायचंच आहे, त्याच्यामुळे मग ती ऐकत नाही आहे. आणि हृदया पण, बाबू आईला मदत करतेस ना मग जा. तर आताच पाणी भरून झालेलं आहे आणि पूर्ण घाम घामनी पूर्ण भिजलेलं आहे, तर हातपाय धुवून घेऊया. आणि माझं घर आता म्हणजे हे घर तर तुम्ही बघितलेलं आहे तृप्तीचं, म्हणजे माझाच पकडून चाला, म्हणजे आमच्या फॅमिली मेंबर. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्सवर कळवा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नाही केलं त्याने सबस्क्राईब करा. आणि आमचं हे घर कसं वाटलं आहे तुम्हाला नक्की हे, आणि हृदयाचे रिॲक्शन पण बघा, काही ना काही वेगवेगळे चेहऱ्याची नकल करून हे करतो. चला तर बाय बाय, टेक केअर. भाऊ बाय बाय कर, बाय बाय.